मला असं वाटतं की आमच्या सभांना प्रचंड गर्दी होत होती, लोक ऐकत होते. मोदीजींच्या सभेला अरे काय ऐकायचं, आम्ही ठरवलंच आहे तुम्हाला निवडून द्यायचं, म्हणून खुर्च्या रिकाम्या होत्या.
उद्धवजी,
म्हणजे लोकांना
उद्धव जी, हिंदी में जानना चाहेंगे।
उद्धवजी, उद्धवजी, या
लोकांचं मत असो,
उद्धव जी, हिंदी
हे एका बाजूला
मला पूर्ण करू दे ना.
चाहेंगे। उद्धव जी, उद्धव जी, उद्धव जी,
मला मला असं वाटतं, मी बोलू का तुम्ही बोलताय?
लाडली लाडली बहन योजना को लेकर लाडली बहन योजना को लेकर
थांब ना. नाही, नाही, साहेब बोला.
हा.
उद्धवजी.
नाही, मला असं वाटतं की आमच्या सभांना प्रचंड गर्दी होत होती, आमचं भाषण पूर्णपणे ऐकत होते. मोदींच्या आणि अमित शहाना तर नंतर सभा घेण्याची अं, गरज लागली नाही, कारण लोक म्हणत होते तुमचं ऐकायची गरजच नाही, आम्ही तुम्हाला मत द्यायचं ठरवलंच आहे, म्हणून त्यांच्या खुर्च्या रिकाम्या पडलेल्या होत्या. मग लोकांनी एवढं पक्क केलं होतं का की यांच्या सभेला जाण्याची गरजच नाही, यांचं सगळंच पटलंय आम्हाला. म्हणजे रिकाम्या सभांचे व्हिडिओ, फोटो सगळे येत होते. त्यांचं भाषण चालू असताना लोक सभा सोडून जात होते. मग हे लोक अर्धवट भाषणं त्यांची ऐकून मतं ठरवत होती का? हा एक संशोधनाचा विषय.
उद्धवजी, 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 उद्धवजी,
उद्धवजी, मध्यरात्री मध्यरात्री मतदान झालं, त्यानंतर मतदानाची टक्केवारी जी आहे ती मध्यरात्री घोषित करण्यात आली, उशिरा घोषित करण्यात आली.
उद्धवजी,
यामागे काय वाटतं का तुम्हाला?
आता याच्यामध्ये नेमकं खरं काय ते आपले सगळ्यांचे सेव्हन्टीन सी फॉर्म हे राज्यभर तपासल्यानंतर कळेल की त्या सेव्हन्टीन सी फॉर्ममध्ये मतदान किती झालेलं, त्याच्यानंतर टक्केवारी वाढली असेल तर गफलत आहे.
उद्धवजी, उद्धवजी, एका बाजूला एका बाजूला शिवसेनेनं जिंकलेल्या जागा आणि दुसऱ्या बाजूला माहीम असेल, वरळी असेल, वांद्रे पूर्व या राखलेल्या जागा, यावर तुमची काय प्रतिक्रिया?
हिंदी में जानना चाहेंगे, धारावी का मुद्दा अब आप लोग कैसे उठाएंगे?
राखलेल्या जागा आम्ही राखलेल्या आहेत आणि हरलेल्या जागा आम्ही हरलेलो आहोत.
नाही, विशेषतः माहीम ही जी जागा होती, Maharashtra चं तिथे लक्ष होतं.
आमचीच जिंकलेली जागा होती ना, ती राखली आम्ही.
सर, आता तुमच्या पार्टीचा प्लॅन ऑफ ऍक्शन काय राहणार?
उद्धव जी, हिंदी में जानना चाहेंगे, धारावी के टेंडर को लेकर आप लोगों ने काफी विरोध किया था, लेकिन अब राज्य में इनकी सरकार बनने जा रही है, अब धारावी को लेकर आगे क्या कुछ करेंगे?
पहले पहले धारावी के बारे में यू एस गवर्नमेंट क्या भूमिका लेती है वो देखनी पड़ेगी.
सर, तुमच्या पार्टीचं, सर, सर, उद्धवजी,
ठीक आहे, मला असं वाटतं
उद्धवजी.
लाडली बहन योजना, लाडली बहन योजना को लेकर आपने अभी कहा कि किस तरह से महिला सुरक्षा, बेरोजगारी ये बड़े मुद्दे हैं, लेकिन आज ही प्रेस कॉन्फ्रेंस करने के बाद उन्होंने तंज कसते हुए ये कहा कि हमारी योजना पर सवाल खड़े कर रहे हैं, पर अपने मैनिफेस्टो में भी कहीं ना कहीं ये योजना लागू करने की।
हाँ, बिल्कुल दी थी. इसलिए मैं इसलिए मैं अभी अपेक्षा कर रहा हूँ. चुनाव आयोग ने रोक लगाई थी, अब चुनाव खत्म हो गए हैं, उन्होंने तो इक्कीस सौ रुपया डिक्लेयर किया है, तो कल से शुरू करे, हम इंतजार कर रहे हैं.
सर, तुमच्या सर.
चला, धन्यवाद सगळ्यांना. हा, चला, हा, जय Maharashtra, हा, जय हिंद, जय Maharashtra.